राजधानी Delhi त भाजपची महत्त्वाची बैठक आहे. भाजप अध्यक्षांसंदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. बैठकीत सदस्य नोंदणी अभियानासंदर्भात सुद्धा चर्चा होऊ शकते. तसंच संघटनात्मक मुद्द्यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. भाजपचे सध्याचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा यांचा कार्यकाळ संपलेला आहे. आता नवे राष्ट्रीय अध्यक्ष कोण असतील भाजपचे याबद्दल अनेक नावं समोर आलेली आहेत, अनेक नावे नावांची चर्चा आहे. मात्र ही नियुक्ती कधी होणार याकडे लक्ष आहे. अशातच आजच्या महत्त्वाच्या बैठकीला नरेंद्र मोदी, amit shah, rajnath singh उपस्थित राहणार आहेत. अधिकची माहिती आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून घेऊया. उर्वशी, आजच्या बैठकीत भाजपच्या राष्ट्रीय नव्या राष्ट्रीय अध्यक्षांवर शिक्कामोर्तब होईल का?
एक प्रोसेस असते BJP मध्ये, त्या प्रोसेसचा हा भाग आहे. तर आज आपण बघितलं तर सगळे जे राज्याचे अध्यक्ष आहेत आणि पक्षाचे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांची बैठक BJP चे जे हेड लीडर्स आहेत, मग स्वतः प्रधान नरेंद्र मोदी म्हणा किंवा JP Nadda म्हणा किंवा गृहमंत्री amit shah म्हणा, या सगळ्यांच्या बरोबर ही बैठक असेल. JP Nadda या बैठकीला लीड करणार. एक प्रोसेस म्हणजे मेंबरशिप खाली खालच्या लेवलपासून ते वरच्या लेवलपर्यंत, म्हणजे बूथ बूथ वॉर्ड त्या सगळ्या लेवलवर केलेल्या मेंबरशिप नंतर एक नॅशनल ड्राईव्ह जेव्हा मेंबरशिपची झाली लॉन्च आणि संपली, त्याच्यानंतर बी भाजप अध्यक्ष हा नेमलं नेमलं जाणार. तर या सगळ्यांचा तो प्रोसेस जो आहे तो आज होणार आहे आणि बैठकीत खूप वेगळ्या चर्चा होणार आहेत. चर्चा म्हणजे नेमकं मुख्य संघात्मक मुद्द्यांवर आढावा घेतला जाणार, बरोबरच वेगळ्या पातळीवर पक्ष मजबूत कसं करता येईल त्याला गोष्ट त्याला घेऊनही चर्चा होणार आहे.
नक्कीच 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 अपडेट्स आम्ही याचे तुमच्याकडून घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee twenty-four Taas.